नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न घेऊन आलोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा 86वा. या पाठमध्ये आपण बघा 13 एप्रिल 2024च्या ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडीचे प्रश्न बनतील तर ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे, इम्प्लांट खरेदी करणारे, ऑपरेट करणारे पहिले सरकारी रुग्णालय कोणते ठरले आहे? तर पर्याय ड command hospital Pune. Command hospital हे बघा इम्प्लांट खरेदी करणारे तसेच ऑपरेट करणारे पहिले सरकारी रुग्णालय ठरले आहे. दुसरा प्रश्न आहे, दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी करण्यात येते? तर पर्याय क 14 एप्रिल. 14 एप्रिल या दिवशी बघा दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही बघा साजरी करण्यात येत असते. तर आता प्रश्न आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल. तर बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला होता महू, मध्य प्रदेश या ठिकाणी. कोणत्या वर्षी? तर 14 एप्रिल 1891 साली. 1891 साली महू या ठिकाणी बघा यांचा जन्म झाला होता. महू या ठिकाणी कोणत्या राज्यातील आहे? तर मध्य प्रदेश या राज्यातील आहे. वडील आहेत बघा रामजी सकपाळ आणि आई आहेत बघा भीमाबाई, भीमाबाई सकपाळ. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जुने आडनाव कोणते होते? तर बघा सकपाळ. सकपाळ हे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जुने नाव होते. परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे, तर लक्षात असू द्या. जन्म झाला होता 1891 साली, निधन झाले बघा 6 डिसेंबर 1956 साली. तर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बघा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तसेच मसुदा समितीचे अध्यक्ष हे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यानंतर बघा पहिले कायदा मंत्री, भारताचे पहिले कायदा आणि न्यायमंत्री बघा 1947 ते 1951 या काळात बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. त्यानंतर 1990 साली मरणोत्तर या भारतरत्न पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. कोणत्या वर्षी भारतरत्न प्रदान करण्यात आला होता? तर 1990 साली.
त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रसिद्ध पुस्तक कोणते आहे? तर रिडल्स इन हिंदुइझम तसेच Who Were Shudras. Riddles in Hinduism व हू वेअर शूद्राज हे प्रसिद्ध पुस्तक आहेत बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. त्यानंतर कोणत्या संस्थेची स्थापना त्यांनी केली होती? तर बहिष्कृत हितकारिणी सभा तसेच पीपल्स एज्युकेशन सोसायटी आणि स्वतंत्र मजूर पक्ष या सर्वांची स्थापना बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती. तिसरा प्रश्न आहे, भारत सरकारने कोणासाठी बघा CDP सुरक्षा पोर्टल सुरू केले आहे? तर पर्याय अ बागायतदार शेती, बागायतदार शेतकऱ्यांसाठी बघा भारत सरकारने CDP सुरक्षा पोर्टल हे बघा सुरू केले आहे. चौथा प्रश्न आहे, मोस्ट क्रिमिनल कंट्रीज रँकिंगमध्ये कोणता देश पहिल्या स्थानावर आहे? पर्याय अ व्हेनेझुएला. व्हेनेझुएला हा देश बघा मोस्ट क्रिमिनल कंट्रीज रँकिंगमध्ये पहिल्या स्थानावर आहे. पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यातील गोंड पेंटिंगला GI tag प्राप्त झाला आहे? तर पर्याय ड मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यातील बघा गोंड पेंटिंगला GI tag प्राप्त झाला आहे. सहावा प्रश्न आहे, राष्ट्रीय न्यायिक अकॅडमीचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय ब जस्टिस अनिरुद्ध बोस. जस्टिस अनिरुद्ध बोस यांची बघा राष्ट्रीय न्यायिक अकॅडमीचे संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर नवनीत सेहगल यांची कशाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर प्रसार भारतीचे अध्यक्ष म्हणून बघा नवनीत सेहगल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच पर्याय अ आहे बघा सुशील शर्मा. तर सुशील शर्मा यांची SJVM चे अध्यक्ष म्हणून सुशील शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि पर्याय क आहे जगजीत पवाडिया. तर जगजीत पवाडिया यांची बघा आंतरराष्ट्रीय नार्कोटिक्स नियंत्रण बोर्डाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली जगजीत पवाडिया यांची. सातवा प्रश्न आहे, पाकिस्तानी संसदेचे वरिष्ठ सभागृह जे काही आहे बघा सिनेट, तर त्याच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पर्याय ड युसुफ रजा गिलानी. युसुफ रजा गिलानी यांची बघा पाकिस्तानी संसदेच्या वरिष्ठ सभागृह बघा सिनेटच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे युसुफ रजा गिलानी यांची. आसिफ अली झरदारी कोण बनले आहेत? तर पाकिस्तान देशाचे राष्ट्रपती बनले आहेत आसिफ अली झरदारी. पर्याय क आहे पण शाहबाज शरीफ. तर शाहबाज शरीफ हे बघा पाकिस्तान देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत. नवाफ सलाम कोण आहे? तर ICJ अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे अध्यक्ष आहेत बघा नवाफ सलाम.
आठवा प्रश्न आहे, WTOच्या global trade outlook and statistic रिपोर्टनुसार जागतिक व्यापार 2024मध्ये किती टक्के वाढण्याचा अंदाज आहे? तर पर्याय क 2.6. WTOच्या global trade outlook and statistic रिपोर्टनुसार जागतिक व्यापार 2024मध्ये बघा 2.6% वाढण्याचा अंदाज आहे. WTOचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर Geneva, Switzerland. World trade organisation ज्याचे मुख्यालय आहे जिनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. नववा प्रश्न आहे, ब्रिटन देशाच्या भारतातील पहिल्या महिला उच्चायुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे किंवा करण्यात आली आहे? तर पर्याय क लिंडी कॅमरून. लिंडी कॅमरून यांची बघा ब्रिटन देशाच्या भारतातील पहिल्या महिला उच्चायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दहावा प्रश्न आहे, सायबर क्राईम इंडेक्स 2024मध्ये भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? पर्याय ड 110व्या. सायबर क्राईम इंडेक्स 2024मध्ये भारत देश हा बघा 10व्या क्रमांकावर आहे. तर यामध्ये पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर रशिया. रशिया हा देश बघा सायबर क्राईम इंडेक्स 2024मध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे युक्रेन, तिसरा क्रमांक आहे चीन आणि भारत कितव्या क्रमांकावर? तर 10व्या. पर्याय अ आहे बघा 42व्या. तर बघा जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक 2023मध्ये भारत हा बघा 42व्या क्रमांकावर होता. पर्याय क आहे 108व्या. तर जागतिक लैंगिक असमानता निर्देशांक 2022मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर 108व्या. तसेच 134 तर मानव विकास निर्देशांक 2022. तर हे सर्व 2022चे निर्देशांक आता प्रसिद्ध झाले आहेत, तर म्हणून ते आपण घेतलेले आहेत. तर मानव विकास निर्देशांक 2022मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर 134व्या. पुढचा 11वा प्रश्न आहे, आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? पर्याय अ किर्गिस्तान. आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप 2024चे आयोजन किर्गिस्तान या देशामध्ये करण्यात आले. यामध्ये बघा 57 किलो वजनी गटात उदितने रौप्य पदक जिंकले आहे. जे काही कुस्तीपटू आहेत बघा भारताचे उदित, तर त्यांनी 57 किलो वजनी गटात रौप्य पदक जिंकले आहे. कशात? तर आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप किर्गिस्तान या ठिकाणी पार पडलेल्या स्पर्धेमध्ये. 12वा प्रश्न आहे, अंगारा F5 rocket कोणत्या देशाने लॉन्च केले आहे? पर्याय ब रशिया. अंगारा F5 rocket हे बघा रशिया या देशाने लॉन्च केलेले आहे, ज्याचे वजन आहे बघा 773 टन.
773 टन एवढे त्याचे वजन आहे. 13वा प्रश्न आहे, उत्तर प्रदेशमध्ये उत्तर प्रदेश राज्यातील बघा कोणत्या ठिकाणी पहिला ग्लास स्कायवॉक पूल बनविण्यात आला आहे? तर पर्याय अ चित्रकूट. चित्रकूट या ठिकाणी बघा पहिला ग्लास स्कायवॉक हा बघा पूल बनवण्यात आला आहे. त्याचे स्थान कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा तुळशी धबधबा, ज्याच्या अगोदर नाव होते बघा शबरी, तर तुळशी धबधबा या ठिकाणी बघायचे अनावरण करण्यात आले आहे. त्याची डिझाईन कोणत्या आकारात आहे? तर बघा धनुष्यबाण, धनुष्यबाण या रूपामध्ये बघा त्याची डिझाईन आहे. याला खर्च किती आला होता? तर बघा 3.70 कोटी एवढा त्याला खर्च आला होता. तर शबरी धबधबा म्हणून ओळखल्या जाणार बघा या जागेचे नामकरण आता काय करण्यात आले आहे? तर तुळशी वॉटरफॉल्स, तुळशी वॉटरफॉल्स असे त्याचे नामकरण करण्यात आले आहे. कशाचे? तर शबरी धबधबा. आणि याच ठिकाणी हे पहिला ग्लास स्कायवॉक पूल बनविण्यात आला आहे आणि त्याचेच नाव काय करण्यात आले? तर तुळशी वॉटरफॉल्स असे करण्यात आले आहे. 14वा प्रश्न आहे, IMF मधील भारताची राखीव निधी स्थिती किती अब्ज डॉलरवर झाली आहे? तर पर्याय अ 4.66, 4.66 बघा IMF मधील भारताची राखीव निधी स्थिती ही झाली आहे 4.66 अब्ज डॉलर एवढी. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे 15वा प्रश्न, देशाचा परकीय चलन साठा किती अब्ज डॉलरवर पोहोचला आहे? तर पर्याय ब 648.56, देशाचा परकीय चलन साठा 648.56 अब्ज डॉलरवर पोहोचला आहे. तर सोन्याचा साठा किती अब्ज डॉलरवर पोहोचला आहे? तर 54.44 अब्ज डॉलरवर पोहोचला आहे. भारताचा किरकोळ महागाई दर मार्च महिन्यामध्ये किती आहे? तर 4.85. किरकोळ महागाई दर हा भारताचा 4.85 आहे. त्यानंतर एप्रिल ते जून या तिमाही महिन्यात भारताचा किरकोळ महागाई दर किती असणार आहे? तर 4.9 एवढा असणार आहे. त्यानंतर अन्नधान्य महागाई दर किती आहे? तर 8.52. 16वा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिकसाठी निवड झालेल्या भारताच्या पथक प्रमुख पदावरून कोणी माघार घेण्याचा निर्णय घेतला आहे? तर पर्याय ब मीरा कोम, ज्या काही भारताच्या बॉक्सिंगपटू आहेत बघा मीरा कोम, सॉरी मीरा कोम नाही मेरी कोम, तर ह्यांनी बघा पॅरिस ऑलिम्पिकसाठी निवड झालेल्या पथक प्रमुख पदावरून बघा माघार घेण्याचा निर्णय घेतला आहे. कोणी तर मेरी कोम यांनी. हे भारताचे बॉक्सिंगपटू आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे बघा महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहे. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओची लिंक आपलं व्हिडिओ जर व्हिडिओची PDF तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.